SINDHU सिंधू.
मला कुणाशीच बोलायचं नाहीये, माझी सगळ्यांशी कट्टी.
आधी त्याला जेवायला वाढ आणि बट्टी कर आता.
कसं झालंय जेवण? उत्तम, अप्रतिम.
तू केलेल्या कामगिरीबद्दल मी तुला बक्षीस आणीन म्हणून मी घेऊन आलोय बक्षीस. हे बघ, मग ही तुझ्यासाठी चित्रकलेची वही आणि रंगीत खडूपेटी.
दामोदर, अरे कुठे निघालायस? कुठे निघालायस?
पुण्यात नोकरीसाठी अर्ज केलाय, तो द्यायला चाललोय. तुम्हाला काय होतंय?
काय व्हायचं बाकी आहे ते विचार बाबा. रामा रामा रामा, दोन दिवस झोप नाही, डोळ्याला डोळा नाही बघ. आणि त्यात आज विलासला कोठडीत भेटून आल्यापासून तर.
तुम्ही विलासला भेटायला गेला होतात?
मुलगा आहे रे तो माझा, त्याला भेटायला जायला नको का? काळजी वाटते मला त्याची. त्याच्याच विचाराला ना छातीत कसं होतंय. रामा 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 रामा.
काही सांगू नका मला त्याच्याबद्दल.
अरे असं का बोलतोयस दामोदरा? अरे तुझा भाऊ आहे ना रे तो, त्याच्याबद्दल तुला नाही सांगणार तर त्या त्या रानड्यांना सांगू?
त्यांचं नाव कशाला घेताय?
ते तेच म्हणतोय मी, आपल्या घरातला प्रश्न येणार आहे हा, मग आपल्यालाच काळजी करावी लागणार ना त्याची.
अशा नीच माणसाबद्दल मला कुठलीही सहानुभूती नाही.
अरे दामोदरा, जरा ऐकून तर घे. खूप केविलवाणी अवस्था झाली हो त्याची. आज कोठडीत गेलो होतो ना, घाबरल्यासारखा दिसत होता आणि त्याचे सगळे साथीदार पकडले जात आहेत. त्यातले तिघ चौघ तर तो आहे त्याच कोठडीत आलेत.
मग?
अरे मग काय, त्याच्या जीवावर उठलेत ते. तुला माहित आहे ना रे ते किती क्रूर आणि उलट्या काळजाचे लोक असतात ते. ते तिथे कोठडीत सुद्धा त्याच्यावर हल्ला करू शकतात.
तुम्हाला नक्की काय सांगायचंय बाबा?
माझं जरा ऐकून घेतोस का दामोदर? तू सोडवणार आहे बाबा त्याला, आता सुधारलाय तो.
ते शक्य नाहीये. त्याच्यावरचे आरोप इतके गंभीर आहेत की आता मी म्हंटल तरी त्याला सोडवणं शक्य नाही. आणि मुळात मला तशी इच्छाच नाही.
अरे तो माफीचा साक्षीदार व्हायला तयार असेल तर त्याला सोडवू असं म्हणत होता फौजदार.
वा, हेही बोलणं झालंय वाटतं तुमचं.
हे बघ बाबा, फक्त तुझ्यावर हल्ला केल्याचा आरोप तेवढा आहे त्याच्यावर. तू तक्रार मागे घेतलीस, त्याला क्षमा केलीस तर फौजदार सोडून देईल त्याला. डोळ्यात अश्रू आणून आज पश्चाताप झाल्याचं सांगत होता रे तो. खरंच तो परत आला नाही ना तर दामोदरा माझा जीव जाईल हो बाबा, जीव जाईल खरंच.
बाबा, मला तुमची आणि त्याची नाटकं कळतात हा. मी त्याला क्षमा करणार नाही.
अरे असं काय करतोस दामोदरा, सोडव त्याला, तुझा भाऊ आहे तो.
बस, माझ्यासाठी हा विषय इथेच संपला.
रामा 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 रामा, काय करावं आता? अरे देवा, रामा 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 रामा.
गोपिकाबाई, कशा आहात आता? सावकाश सावकाश, काळजी घ्या स्वतःची आणि मुख्य म्हणजे विश्रांती घ्या.
अहो आता विश्रांतीशिवाय दुसरं काय करते मी या घरात?
हो तसं नाही, पण लवकर बऱ्या व्हा. तुम्हाला एक गंमत सांगतो, तुमची नातसून आहे ना, ती रोज एक पक्वान्न बनवायला शिकते. आता ते चाखून बघायचं असेल तर जिभेला चव नको का?
होय हो, त्यासाठी तरी मला लवकर बरं व्हायला हवं हो. काय हो, असं ठरवून बरं होता येतं का हो?
हो तसं नव्हे, पण मनाशी ठरवलं ना तर लवकर बऱ्या व्हाल. आणि हे बघा, हे वैद्यकशास्त्राने सुद्धा सिद्ध केलंय. हा अरे
आजी, आजी मी हा काढा आणलाय. हा काढा घेतल्यावर ना तुम्हाला लवकर बरं वाटेल.
हम्म. <laughs>
मी केलाय हा काढा आज.
घ्या.
अगो बाई, हो का? या बसा बसा हो नातसूनबाई. तुमच्या या काढ्याने मी लवकरच खडखडीत बरी होणार हो.
हम्म, मग लवकरच तुम्ही सिंधू सोबत दोरीच्या उड्या मारा. हा
अहो नातसूनबाई, गौरी बसवल्यात का?
हो,
काय काय तयारी केली त्या बसवताना? चढला मेला हा खोकला इतका त्रास देतोय म्हणून बाहेरही येता आलं नाही बघायला.
मला सर्व आत्याने सगळं सांगितलंय. आम्ही गौरीला बसवलं, नटवलं आणि
सिंधू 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 चल लवकर चल.
देवव्रता, कुठे घेऊन चाललायस तिला?
अप्पा आजोबा मी याला
हा
चुकले चुकले मी यांना सांगितलं होतं की उद्या गौरी पूजा झाली की सोळा प्रकारच्या भाज्या, नैवेद्य, पुरणपोळ्या आणि परवा खीर कानोले असं काय काय बनवणार आहे.
हो, करायचं सगळं सागर संगीत बरं का?
पण आजी ते नाही, पण ह्यांना आत्ताच ते सगळं पाहिजे.
श्रीहरी श्रीहरी
मग तू आधी कशाला सांगितलंस? आता दे मला.
सुनबाई, बघा आता तुम्हीच निस्तरा सगळं. हा
अहो देवव्रत राव, आधी आपण आजचं जेवू, मग झोपू, मग रात्रीचा दिवस होईल, मग आंघोळ न्याहारी, त्याच्यानंतर गौरी पूजन आणि मग दोन चार घटकांनंतर आपण जेवू. चालेल? मग आता तोपर्यंत थोडीशी कळ काढा.
बापरे, एवढा वेळ आहे? हे ऐकूनच माझी भूक पळाली.
श्रीहरी श्रीहरी.
गौरीची पूजा संपन्न झालेली आहे. ही गौरी म्हणजे शक्तीचं, ऊर्जेचं प्रतीक. तिची प्रार्थना करून आज आपण आपल्यासाठी शक्तीचं वरदान आणि अखंड सौभाग्याचं लेणं मागू. चला आता सगळेजण त्याला नमस्कार करा.
सिंधू, तू गौरींना हळदी कुंकू वाहा आणि लेले गुरुजींच्या पाया पड हो.
सौभाग्यवती,
मी आजी आजोबांना नमस्कार करून येते. हं.
रत्ना, आता तूही पाया पड गुरुजींच्या.
आयुष्यमान, सौभाग्यवती. गोदावरी, असू दे हो, तू पाया पडली नाहीस तरी चालेल.
पण का गुरुजी?
नाही म्हणजे गेल्या वेळी ही पाय पडली होती तेव्हा हिची नथच खाली पडली, नेमकी माझ्या पायावर. फारच बोचरी नथ आहे हिची, जरा सांभाळून वापरत जा. आणि तसंही तुझं आयुष्य तू घडवण्यास समर्थ आहेस, माझ्या आशीर्वादाची गरज आहे तुला?
हो गुरुजी, तसं काही नाहीये.
असू दे, असू दे. आम्ही पालखीचे भोई, त्या जगन्नी आणि त्या परमेश्वरांचे दूत. त्यांनी जे लिहून ठेवलंय ते आम्ही पोहोचवणार. बाकी जे घडायचंय तो घडवणार, ते काही टळणार नाही. आमचा आशीर्वाद काय कामाचा?
गुरुजी आहो. थांब वहिनी, मी बघते. गुरुजी.